नमस्कार, आज आपण थंडीमध्ये शरीरासाठी एकदम पौष्टिक आणि शरीराला भरपूर अशी ऊर्जा देणारी गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. ही बर्फी तुम्ही एकदा बनवून आरामशीर महिनाभर खाऊ शकता. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर ही बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवरती एक जाडबुड असलेली कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक वाटी एवढं गव्हाचं पीठ टाकून घेतलेले. तुम्ही कुठलीही एखादी वाटी सुरुवातीला सेट करायची आणि माप घ्यायचे. तर एक वाटी हे गव्हाचं पीठ टाकून घेतले आणि सुरुवातीला तूप न टाकता हे पीठ आपल्याला असाच भाजून घ्यायचे. तूप न टाकता भाजल्यामुळं काय होतं की आपल्याला तुपाचाही कमी वापर होतो आणि पीठही व्यवस्थित असं भाजलं जातं, तूप जास्त आपलं हे हो वापर होत नाही, कारण आज आपण कमी तुपामध्ये बर्फी बनवणार आहोत. आता बघू शकता इथं तीन ते चार मिनटं मी असंच भाजून घेतलेले आहे. पीठ आ अर्धं असं भाजलेलं आहे. आता मी तर अर्धी वाटी एवढं तूप घेतले, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं एखादा चमचा कमी तूप आहे. तर यामधलं सुरुवातीला दोन चमचे तूप आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा तुपामध्ये ही बर्फी सॉरी पीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी कमी तुपाचा वापर करू राहिले, तुम्ही सेम तुपाची क्वांटिटी ठेवली तरीसुद्धा चालेल. एक कपासाठी एक कपा गव्हाच्या पिठासाठी ना तुम्ही एक कप तूपसुद्धा वापरू शकता. मी इथं कमी तुपाचा वापर करू राहिले. तर बघू शकता हे तूप पूर्ण आपलं या गव्हाच्या पिठामध्ये शोषून घेतलेले आहे. आता परत आपण दोन चमचे तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि परत ह्या तुपामध्ये व्यवस्थित याला भाजून घ्यायचे. आता कमी तूप वापरल्यामुळे बर्फी थोडीशी आपली कोरडी अशी होते, परंतु काय होत नाही. जर तुम्हाला नसेल कोरडे वाट आवडत तर तुम्ही थोडंसं जास्त तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मी थोडं थोडं करत ना सगळं घेतलेलं तूप याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित हे आता पीठ भाजून घ्यायचं. जोपर्यंत हे तूप सेपरेट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला असं त्याला हलवत सतत भाजून घ्यायचं आहे. आणि पीठ भाजताना मात्र अजिबात जल घाई करायचं नाही, आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा. पूर्ण प्रोसेस होईपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, ते लक्ष ठेवायचं आहे. जर गॅस फास्ट केला तर आपलं पीठ पटकन वरून वरून भाजून जाईल, आतून असाच कच्चा राहील. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती प्रोसेस करायची. तर बघू शकता हळूहळू हे पीठ आपलं व्यवस्थित असं भाजलेलं आहे, पूर्ण तूप असं हे साईडला सोडायला लागलेलं आहे आणि मिश्रण एकदम हलकं झालेलं तुम्ही बघू शकताय. त्याचा कलरही हलकासा चेंज झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं असंच हलवत त्याला आपल्याला थंड हलकंसं थंड करायचं आहे, कारण कढई भरपूर अशी गरम असते, त्यामुळे हे पीठ खालच्या बाजूने करपण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता बघू शकता एक ते दोन मिनटं मी व्यवस्थित त्याला असंच हलवून हलकंसं कोमट करून घेतलेलं आहे. हात लावू शकतो एवढं हलकंसं कोमट आहे, जास्त अजिबात थंड करायचं नाही आहे. हलकंसं कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने एक वाटी मी त्या गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आणि गूळ हा बारीक असा कट करूनच टाकायचा, म्हणजे पटकन असा याच्यामध्ये वितळतो. आणि हलकंसं कोमट मिश्रणमध्येच हा आपल्याला गूळ पटकन असा मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर मिश्रण थंड झालं तर गूळ याच्यामध्ये मिक्स होत नाही. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे इथे दूध पावडर टाकून घेतली. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला असेल तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल.
याच्यामुळं फक्त आपल्याला टेस्ट व्यवस्थित लागते. आता व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच एखाद्या प्लेटीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल पण अजिबात कोरडं नाही, याच्यामध्ये हलकासा ओलसरपणा आहे, आपला गूळ आणि तुपामुळं हलकासा याच्यामध्ये ओलसरपणा आहे. आता ह्या प्लेटीमध्ये काढून आपल्याला व्यवस्थित असं दाबून दाबून सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं कोरडं आहे, त्यामुळं अशी एखादी प्लेट घ्यायची ज्याच्यामध्ये हे मिश्रण बरोबर परफेक्ट माईल असं प्लेट घ्यायची, किंवा जास्त मिश्रण कोरडं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूपसुद्धा वापरू शकता. आता व्यवस्थित त्याला मी इथं सेट करून घेतलेलं आहे. आता लगेचच ही बर्फी आपल्याला कट करून घ्यायची. जास्त जर थंड झालं मिश्रण तर ही बर्फी व्यवस्थित आपल्याला कट करता येत नाही, त्यामुळे लगेच कट करायची आहे. आणि तुम्हाला अजून एकदा सांगते, जर तुम तुमचं मिश्रण जास्तच कोरडं झालं असेल तर अगोदरच तुम्ही गव्हाचं पीठ भाजताना तूप जास्त वापरू शकता. तर बघू शकता कट करून तुम्हाला समजत असेल किती छान ही बर्फी आपली सेट झालेली आहे. आणि मेन म्हणजे कमी तूप वापरूनसुद्धा एकदम छान अशी बर्फी झालेली आहे. मी अशा पद्धतीने चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहे आणि एकदम मस्त एकदम तोंडात टाकताच विरघळून एवढी छान आपली बर्फी बनून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. आणि बर्फी बघू शकता, तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल किती मऊसूत तयार झालेली, एकदम परफेक्ट आपली बर्फी बनलेली. तुम्हाला आवडली असेल तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ना मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.